मित्रांनो, स्वागत आहे माझ्या AGRI HELPER YouTube चॅनलवर. तर आपण आपल्या चॅनलवर नवीन नवीन शेतीविषयक माहिती पाहत असतो. गेल्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी माहिती पाहिली होती आणि आपण या व्हिडिओमध्ये आज आपण शेतकऱ्यांचे PM किसानचे दोन हजार रुपये अकाउंटमध्ये कधी येणार आहेत ती माहिती बघणार आहोत. पूर्ण माहिती बघा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, PM किसान योजना तीन महिन्यातून एकदा शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये पैसे येत असतात. तीन महिने होऊन गेले तरी शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये पैसे आले नाहीत, त्याची काही कारणे आहेत ते आज आपण बघणार आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण तारीख दिलेली आहे पैसे कधी येणार आहेत, तर त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघावा. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आज आपण एक महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! लवकरच शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये वीसवा PM किसान योजनेचा हप्ता येणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्याची आर्थिक स्थिती सुधारावी म्हणून केंद्र सरकारने PM किसान सन्मान निधी योजना सुरू केली होती. ही योजना दोन हजार एकोणीस मध्ये सुरू केली होती. या योजनेला आज सहा वर्ष पूर्ण झाली आहे. केंद्र सरकारमार्फत प्रत्येक अल्पभूधारक शेतकऱ्याला वार्षिक सहा हजार रुपये देण्यात येत असतात या योजनेच्या माध्यमातून. तर मित्रांनो, केंद्र सरकारने राबवलेली PM किसान योजनेचा वीसवा हप्ता लवकरच शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी कोण पात्र आहेत? जे शेतकरी अल्पभूधारक आहेत ते पात्र आहेत. दोन नंबर, ज्या शेतकऱ्याच्या घरात कोणालाही सरकारी नोकरी ते पात्र आहेत आणि नवरा आणि बायकोला दोन्हीपैकी एकालाच या योजनेचे पैसे येणार, दोघालाही येणार नाहीत. मित्रांनो, या योजनेसाठी हे शेतकरी पात्र असणार आहेत. तर मित्रांनो, एकोणीसवा हप्ता शेतकऱ्यांना भागलपूर जिल्ह्यातून बिहार या राज्यातून शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये फेब्रुवारी महिन्यात वितरित झाला होता आणि आज मात्र तीन महिने होऊनही PM किसान योजनेचे दोन हजार रुपये शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये आले नाहीत. याची कारणे खालील आहेत. ती कारणे आता आपण बघणार आहोत. मित्रांनो, पूर्ण देशामध्ये सुमारे दहा करोड शेतकरी या योजनेचा लाभ घेतात. दोन नंबर, खूप साऱ्या शेतकऱ्यांची ई के वाय सी केली नाही. मित्रांनो, जे शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नाही त्यांनी नजीकच्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन ई के वाय सी करून घ्यावी. आणि तिसरा कारण म्हणजे खूप साऱ्या शेतकऱ्यांचं बँक अकाउंट नंबर आधार कार्डशी संलग्न नाही. संलग्न नाही म्हणजे लिंक केलेलं नाही. असे खूप शेतकरी आहेत. ते शेतकरी लवकरात लवकर जाऊन आपला बँक अकाउंट आधार कार्ड नंबरशी लिंक करावे. तर हे प्रमुख कारणे आहेत ज्यामुळे वीसवा हप्ता PM किसान सन्मान योजनेचा शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये येण्यास उशीर होत आहे. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वपूर्ण माहिती याच्यासाठी व्हिडिओ बनवला आहे तो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे PM किसान योजनेचा वीसवा हप्ता कधी येणार. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि आपण गेल्या व्हिडिओमध्ये शेतकरी कर्जमाफी याबद्दल व्हिडिओ बनवला होता. जे व्हिडिओ ते जे शेतकरी ते व्हिडिओ बघितले नाहीत ते व्हिडिओ बघावा. आणि आपण शेतकऱ्याला केंद्रस्थानी ठेवून हे चॅनल काढले आहेत. या चॅनलमध्ये आधुनिक शेती, शेती व्यवस्थापन.
पशुपालनाचे व्यवस्थापन इत्यादीची माहिती देत असतो. तर आता वीसवा हप्ता कधी येणार आहे? तर वीसवा हप्ता तीस जुलै मित्रांनो, तीस जुलै या दिवशी सर्व शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये हस्तांतरित करण्यात येणार आहे. तारीख लक्षात असू द्या, तीस जुलै या रोजी शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये हस्तांतरित करण्यात येणार आहे. धन्यवाद मित्रांनो. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. खूप खूप धन्यवाद मित्रांनो.